नमस्कार सगळ्यांना, उन्हाळ्यासाठी मी मस्त असे बनवले आहे काकडी पुदिन्याचे ताक. पोटाला थंडावा देण्यासाठी मस्त असे ताक. त्याच्यासाठी इथे घेतलेले दही एक वाटी, काकडी एक वाटी घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिन्याची दहा ते बारा पाने घेतलेली आहेत, चाट मसाला घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, जिरा पावडर घेतलेला आहे. आता काकडी जी आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायची थोडीशी कोथिंबीर. सगळं जे आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. काकडी, कोथिंबीर आणि आता त्यात टाकायचं आपल्याला पुदिन्याची दहा ते बारा पानं धुवून घेतलेली आहेत, बघू शकता. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला जिरा पावडर, एक छोटा चम्मच जिरा पावडर, चाट मसाला, चाट मसाला देखील एक चम्मच, काळं मीठ टाकायचं थोडं चवीनुसार, चवीनुसार काळं मीठ टाकायचं आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं. बघू शकता इथं मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ते वाटीत काढून घेऊया. इथं मी घेतलेले आहे काढून, इथं दही घेतलेले आहे मोठ्या बाउलमध्ये काढून. आता ते आपल्याला फेटायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं फेटून घ्यायचं. आपण दही ज्या वाटीत घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं. आता मी एक वाटी आणि थोडंसं वरती टाकणार आहे पाणी. नंतर आपण थोड्या वेळाने अजून थोडं पाणी टाकणार आहोत. म्हणजे साधारण एकूण दीड वाटी पाणी घ्यायचं आहे एक वाट्या दहीला. छान मिक्स करून घ्यायचं चांगलं. त्याच्यामध्ये जो पाणी टाकायचं थोडंसं अजून. त्याच्यामध्ये आता आपण मसाला जो बनवला आहे तो टाकायचा चमच्याने दोन.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मग झालेलं आहे आपलं तयार. आता आपण ते काढून घेऊया. मग मध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी. तयार आहे आपलं काकडी पुदिन्याचे ताक उन्हाळ्यासाठी स्पेशल रेसिपी. आवडल्यास नक्की ट्राय करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब आणि लाईक शेअर करा.